Hello YouTube family, welcome to my new vlog. नेहमीप्रमाणे मी सकाळची वॉकिंगला खाली उतरले आहे. आज तुम्ही बघू शकता किती पाऊस पडत आहे, तरीसुद्धा मी वॉकिंग काही सोडलं नाही आहे, कारण वॉकिंग आपल्यासाठी फार बेनिफिट देतं. वॉकिंगमुळे आपल्याच्या कॅलरीज बर्न होतात, त्याचबरोबर बूस्ट मेटाबॉलिझम होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं वेट लॉस होतं. त्यामुळे माझं प्रत्येकाला हेच सांगणं आहे की ॲटलिस्ट अर्धा एक तास तरी तुम्ही वॉकिंग हे नक्कीच करत राहा. वॉकिंग करता करता मी कालीमाता मंदिरामध्ये जाऊन देवाच्या पाया पडले. त्याच्यानंतर पुढे गणपती मंदिराचेही आशीर्वाद घेतला. नंतर माझे 2 ते 3 राऊंड मी कंप्लीट केले. हे बघू शकता मी वॉकिंग किती करते. वॉकिंग करता करता मला हे जाणवलं की आज खूप पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे आज मैदानामध्ये नेहमी मुलं खेळण्यासाठी येतात, ती आली नव्हती. त्यामुळे वॉकिंग करून झाल्यानंतर मी माझा थोडा वेळ हा स्वतःसाठी दिला. लंच वगैरे झाला, नंतर मी स्वतःसाठी बसून थोडा वेळ मी TV वगैरे बघत बसले, कारण दोन्ही मुले स्कूलमध्ये गेली होती. त्यामुळे मी म्हटलं की आज चल मी माझ्यासाठी थोडा वेळ घालवते. वेळ घालवता घालवता नंतर मला असं कळालं की आज राजवीरची लवकर सुट्टी होणार आहे, कारण पाऊस खूपच पडत होता. त्याच्यामुळे मला काही आराम करायला असा भेटला नाही. त्याच्यामुळे मी पूर्ण एक पिक्चरच बघून घेतला. तो नेटफ्लिक्सवर तो पिक्चर होता, तो नंतर पाहिला मी. आणि त्यानंतर लगेच मी खाली उतरले, कारण राजवीरचा फोन कॉल आला की राजवीरनं आता बस येत आहे. त्याच्यानंतर मी खाली आले आणि राजवीर बॅक टू स्कूलमधून आलासुद्धा लगेच. हे तुम्ही बघू शकता, त्याची मी छत्री घेऊन वाट बघत आहे. आर्यन माझा व्हिडिओ काढत आहे. हे असं राजवीरची वाट बघता बघता मला 15 मिनटं तिकडेच गेले, पण बस काही लवकर नाही आली. हे राजवीर नंतर स्कूलमधून आला. गाईज, माझं चॅनल सबस्क्राईब करा. हे असं नंतर राजवीर स्कूलमधून आला. त्यानंतर माझं एक ॲमेझॉनचं पार्सल आलं. ॲक्च्युली ते एक रक्षाबंधन गिफ्ट होतं. रक्षाबंधनचं गिफ्ट अजून मी बरंच काही बहिणींना देणार आहे, पण त्या दरम्यान ॲमेझॉनमधून एक मला चांगले मॅग्नेट आठवले, ते मी मॅग्नेट रेडी केले आणि ॲमेझॉनमधून आज त्याचं पार्सल आलं आहे. हे बघू शकता, खूप छान पार्सल आहे आणि आर्यन राजवीरच्या बहिणींना ते नक्की आवडेल. हे बघू शकता, मस्त पार्सल होतं. मलाही ते खूप आवडलं आणि त्यांनाही ते खूप आवडेल. हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी आज ॲवोकॅडो आणि बनानाचा ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी मी किचनमध्ये गेले. त्याच्यासाठी तुम्हाला एक बनाना, ॲवोकॅडो, शुगर, दूध, ड्रायफ्रूट, चॉकलेट हे सगळं लागणार होतं. हे सगळं नंतर मी कट करून मिक्सरमध्ये बारीक केलं आणि त्याच्यानंतर तो ॲवोकॅडोचा ज्यूस रेडी झाला. आणि त्या ज्यूसमध्ये मी ॲड केलं थोडेसे ड्रायफ्रूट्स, नंतर त्याच्यावरून मी नंतर चॉकलेट्स.
ते किसून ते चॉकलेट्स टाकले. आणि हा बघू शकता तुम्ही ॲवोकाडोचा माझा ज्यूस हा रेडी. ॲवोकाडोचा ज्यूस हा फार हेल्दी असतो. मुलांना तुम्ही नेहमी ॲटलिस्ट तुम्हाला जर जमत नसेल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की पिऊन बघा. आणि खूप छान ज्यूस झाला, टेस्टी झाला. साखर मी थोडीशी थोडीच टाकली होती त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आमचा ॲवोकाडो ज्यूस रेडी. मुलांना फार घाई होती तो ॲवोकाडो ज्यूस पिण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांनी मला फटाफट फटाफट हे सांगितलं की मम्मी पटपट पटपट करून दे. त्यामुळे मी तो पटापट पटापट तो ज्यूस बनवला आणि त्यांना नंतर सर्व केला. हे बघू शकता, ह्याच्यामध्ये मी चॉकलेट ॲड करते थोडंफार, कारण चॉकलेटमध्ये टेस्ट येते. कारण मी शुगर इंटेक थोडासा कमी केलेला त्याच्यामध्ये, त्यामुळे मी त्याच्यामध्ये चॉकलेट ॲड केलं. असा आपला ॲवोकाडो ज्यूस रेडी. हे बघू शकता. तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही तो ॲवोकाडो ज्यूस बनवला की नाही. Milkshake, that is not juice, that is called milkshake. हे बघा, that's cool. Avocado juice ready. त्याच्यानंतर मुलांनी तो ज्यूस पिऊन एक मजा मस्ती केली. त्यांनी एक सॉन्ग बोललं. ते सॉन्ग आता तुम्ही पूर्ण ऐका, मुलं कुठल्या पद्धतीने ते सॉन्ग बोलत आहेत. सो गाईज, आमचं हे सॉन्ग रेडी आहे. Start start.
Give me freedom, give me fire, take me reason, take me higher. Be the champion, take the freedom, and the fire, make us feel proud. In the streets are it's a night. As we lose our nation, celebration is surround us. Every nation, all around us, stay forever young. Sing songs and sing. Let's rejoice the beautiful game. And to the day we all say, when I be older, I will be stronger, cannot be freed up, just like a waving flag. Be older, I will be stronger, cannot be freed up.
So friends, तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Till then, bye.
Oh, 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 oh,
Bye friends, see you tomorrow. Bye. Like, share, subscribe नक्की.